परभणी आणि बीडची घटना अतिशय निंदनीय आहे आम्ही निषेध व्यक्त करतो परंतु विरोधी पक्षानं सुद्धा समजून घेतलं पाहिजे ज्या वेळेस बदलापूरची घटना घडली सुरुवातीला सुद्धा आरडाओरड केली सरकारच्या नावानं आणि नंतर सुद्धा ज्यांचा इन्काउंटर झाला एखाद्या गुंडाचा पोलिसावर हमला केल्याच्या नंतर तरी सुद्धा त्यांच्या बाजूनं म्हणजे एक कुठली तरी भूमिका विरोधी पक्षाने घ्यावं असं माझं मत आहे अध्यक्ष महोदय दिनांक दहा डिसेंबर रोजी परभणी शहरात परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर असलेल्या प्रतिमात्मक संविधान पुस्तिकेची पोडतोड एका इसमाकडून झाल्याची घटना सर्वश्रुत आहे सदर कृत्य करणाऱ्या काही नागरिकांनी घटनास्थळी चोप दिला स्थानिक पोलिसांनी माहिती कळाल्याबरोबर पोलीस घटनास्थळी आले व त्यास ताब्यात घेऊन पुढील औषध उपचार करून दवाखान्यात सुद्धा दाखल केले सदर आरोपी नंतर आमच्या नांदेड येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल केले दिनांक दहा डिसेंबर रोजी घडलेली सदर घटनेवरून आंबेडकरवादी अनुयाच्या भावना अतिशय तीव्र होत्या आंदोलकांकडून परभणी येथे रेल्वे आढळण्याचा सुद्धा प्रयत्न झाला त्यामुळे पोलिसांनी त्याच दिवशी संध्याकाळी शांततेची बैठकीचे आयोजन सुद्धा केले दुसऱ्या दिवशी म्हणजे अकरा डिसेंबर रोजी परभणी शहर बंद व शहरात काही ठिकाणी रस्ता रोकव चक्काजाम आंदोलनाचे आयोजन केले होते पोलिसांनी वाहतूक वळून खबरदारी घेऊन उपाययोजना केल्या होत्या दुपारनंतर जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन सदरचा कार्यक्रम आटोपणार होता परंतु सर्व काही सुरळत पुरे सुरू असताना अचानकपणे मार्केटमधील दुकानांचे बोर्ड सीसीटीव्ही कॅमेरे रस्त्यावरील मोटरसायकली व गाड्यांचे नुकसान करण्यात आले व जाळपोळी करण्यात आली अगदी जिल्हाधिकारी कार्यालयात घुसून फाईलची फेकाफेकी केली फर्निचरची तोडफोड केली नांदेड परिक्षेत्राचे आयजी शहाजी उमाप यांनी परभणीकडे धाव घेऊन परिस्थिती हाताळली या सर्व घटना अतिशय वेगवान घडल्या आंबेडकर अनुयायी शांतपणे आपला निषेध व्यक्त करत असताना अशा प्रकारे कोणीतरी अज्ञात लोक तोंडाला काही कपडा बांधून जमावत सहभागी झाले व त्यांनीच सदरचे नुकसान केले अशा प्रकारची माहिती मिळत आहे सदर लोक नेम कोण होते याबाबत उच्चतरी चौकशी व्हावी नमूद प्रकरणात पुतळ्यासमोर संविधानाच्या प्रतिकात्मक प्रतीची विटंबर करन, विटंबन करणारा इसम हा एकटा नसून त्यास कोणीतरी पुतळ्याजवळ मोटार सायकलवरून आणून सोडल्याची माहिती मिळते या संदर्भात विटंबा करणाऱ्या इस्मास पुतळ्याजवळ सोडणारा तो दुसरा माणूस कोण होता याचा शोध व्हावा सदर करते करणारा आरोपी हा मनोरुग्ण असल्याची माहिती मिळते त्याबाबत त्याची वैद्यकीय मंडळाकडून तपासणी होऊन तो खरोखरच मनोरुग्ण आहे काय याची माहिती सभागृहाला आणि महाराष्ट्रातल्या सर्व जनतेला मिळावी लोक करत असलेल्या चर्चेनुसार नमूद आरोपीच्या सोबत आणखी कोण आरोपी असल्यास ह्या मागे काही षडयंत्र आहे का हे देखील शोधण्यासाठी गरज आहे त्यामुळे आरोपीची नार्को टेस्ट करण्यात यावी अशी देखील मी सभागृहासमोर मागणी करतो नमूद प्रकरणाप्रमाणे विटंबनेची घटना घडून त्यातून एवढ्या मोठ्या संपत्तीची हानी झाली सदर बाब लक्षात घेऊन शासनाने राज्यातील सर्व पुतळ्याची उभारणी व देखभाल दृष्टिकोनातून नव्याने धोरण जाहीर करावे त्याचप्रमाणे सर्व पुतळे संरक्षित करावेत परभणी येथील घटनेत दुर्दैवाने मृत्युमुखी पडलेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूबाबतची न्यायालयीन चौकशी व्हावी व वा त्यांच्या कुटुंबास भरीव आर्थिक मदत करावी त्याचप्रमाणे त्यांच्या एखाद्या भावंडास शासकीय नोकरीत समावून घेण्यात यावे या प्रकरणी आंदोलक सोमनाथ सूर्यवंशी याचा न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाल्यानंतर परिस्थिती हाताबाहेर जाईल की काय अशा काळजीने आपण सर्वजण ग्रासलो मात्र संविधान प्रेमी अनुयायांनी संयम आणि जबाबदारी यांचे दर्शन संपूर्ण महाराष्ट्रात घडविले याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो सदर प्रकरणात पोलिसांनी जाणीवपूर्वक काही चुका केल्या असतील तर त्यांना सुद्धा शासनही झाले पाहिजे मात्र पोलिसांचे मनोबल खचणार नाही जे की बदलापूरच्या घटनेमध्ये पोलिसांचं मनोबल खचलं होतं ते सुद्धा सभागृहाने लक्षात घेतलं पाहिजे काळजी घेतली पाहिजे एवढं मी सभागृहासमोर सांगू इच्छितो